महाराष्ट्रात पहिल्यांदा आमदार पळवापळवी कुणी केली? काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार कुणी पळवले? विलासराव देशमुखांचा गेम कुणाला करायचा होता? बाळासाहेब ठाकरेंचा आमदार पळवापळवीला पाठिंबा होता का? नारायण राणेंचा सरकार स्थापनेचा प्लॅन कसा फसला? काँग्रेसच्या पद्माकर वळवींनी गेम कसा फिरवला? आपत्तीतून आविष्काराचा जन्म होतो असं म्हणतात, त्याला राजकीय नेतेही अपवाद नाहीत. एखादी व्यक्ती मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर लागलीच त्या जागेवर बसण्यासाठी अनेक जण मोर्चे बांधणी करत असतात. उत्तर भारतात तर मुख्यमंत्री पदासाठी टोकाच्या भूमिकाही घेतल्या जातात, पण सुदैवानं महाराष्ट्रात ही संस्कृती नाही. मात्र दोन हजार दोन हे वर्ष त्याला अपवाद ठरलं. मुख्यमंत्री बनण्याच्या ईर्ष्येनं पेटलेल्या एका नेत्यानं चक्क दुसऱ्या पक्षातील आमदारांनाच किडनॅप करून ठेवलं होतं. ही घटना महाराष्ट्रात पहिल्यांदाच घडत होती. नमस्कार, मी जान्हवी जाधव, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्रातून महायुतीचं सरकार पायउतार झालं होतं. त्यानंतर विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाचं आघाडी सरकार आलं. सत्तेवरून पायउतार होताना शिवसेना भाजप युतीचे मुख्यमंत्री होते नारायण राणे. नारायण राणेंना काहीच महिने मुख्यमंत्रीपद भोगता आलं होतं, पण पुन्हा मुख्यमंत्रीपद विराजमान होण्यासाठी शिवसेनेचे नारायण राणे संधीच्या शोधात होते. छोट्या मोठ्या मित्रपक्षांना सोबत घेऊन विलासराव देशमुख कसंबसं सरकार चालवत होते. त्यातच शेतकरी कामगार पक्षाच्या पाच आमदारांनी सरकारचा पाठिंबा काढला आणि सरकार अल्पमतात आलं. राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांनी रायगडमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीत शेकापच्या उमेदवाराचा पराभव केला असा शेकापचा समज होता. त्यामुळे तटकरेंना मंत्रिमंडळात घ्यायला शेकापनं विरोध केला. संधीच्या शोधात असलेल्या नारायण राणेंनी काँग्रेस राष्ट्रवादीचे काही आमदार फोडून सरकार अल्पमतात आणायचं आणि सरकार स्थापन करण्याचा प्लॅन केला होता. पाच जून दोन हजार दोन रोजी नारायण राणे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या काही आमदारांना आपल्याकडे ओढलं आणि त्यांना मुंबईतल्या जोगेश्वरी इथल्या मातोश्री स्पोर्ट्स क्लबमध्ये ठेवल्याची बातमी बाहेर आली आणि महाराष्ट्रात एकच खळबळ माजली. यापैकी बरेच आमदार क्लबमधून बाहेर पडण्याचे प्रयत्न करत होते, मात्र शिवसैनिकांच्या तगड्या बंदोबस्तापुढे त्यांचा नाईलाज झाला होता. एकीकडे आमदार बंदिस्त होते तर दुसरीकडे राज्यपाल पी सी अलेक्झांडर यांनी विलासरावांना बहुमत सिद्ध करण्यासाठी दहा दिवसांची मुदत दिली होती. दुसरीकडे मातोश्री क्लबमधल्या तगड्या बंदोबस्ताला भेदून काँग्रेस आमदार पद्माकर वळवी यांचा प्लॅन फसल्याची बातमी बाहेर आली. त्यामुळे आमदार कुठे बंदिस्त आहेत हे सरकारला कळालं. तत्कालीन गृहमंत्री छगन भुजबळ यांनी पोलिसांना कारवाई करण्याचे आदेश दिले. तब्बल शंभर पोलिसांचा ताफा मातोश्री क्लबवर पोहोचला. गाढ झोपेत असलेल्या नारायण राणेंना जाग आली. त्यांनी गेटवर येऊन पोलिसांना शिवीगाळ सुरू केली. राणे पुन्हा मुख्यमंत्री झालेच तर आपली काही खैर नाही या भीतीनं पोलिसांनी ही कारवाई केली नाही. सरकारवर नाराज असल्यानं स्वतःच्या मर्जीनं क्लबमध्ये राहत असल्याचं या आमदारांनी सांगितलं. विशेष म्हणजे नारायण राणेंनी पत्रकार परिषद घेऊन सर्व आमदारांना समोर आणलं होतं. त्यावेळी गोपीनाथ मुंडेही उपस्थित होते.
सगळ्यात धक्कादायक म्हणजे मातोश्री क्लब मधून पळून जाण्याचा अयशस्वी प्रयत्न करणारे पद्माकर वळवीही त्यावेळी पत्रकार परिषदेत उपस्थितीत होते. या प्रकरणातला खरा ट्विस्ट आता सुरू झाला. तेरा जून दोन हजार दोन रोजी विलासरावांना बहुमत सिद्ध करायचं होतं. मातोश्रीवर राहत असलेल्या सर्व आमदारांना घेऊन राणे विधान भवनात पोहोचले. यावेळी टॉयलेटला जाण्याचा बहाणा करून पद्माकर वळवी पुन्हा पळाले आणि थेट तत्कालीन विधानसभा अध्यक्ष अरुण गुजराती यांना भेटले. प्रसंग अवधान दाखवत गुजरातींनी वळवींना सुरक्षा दिली. विधान भवनात विश्वासदर्शक प्रस्ताव येण्यापूर्वीच विधानसभा अध्यक्षांनी सात आमदारांना अपात्र घोषित केलं. त्यामुळे बहुमताचा आकडा एकशे अडोतीस झाला. विलासराव देशमुखांनी हा प्रस्ताव सहज जिंकला. झालं. त्यानंतर मंत्रालय आणि विधान भवनाच्या बाहेर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला. पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. नारायण राणेंनीही त्यांच्या नो होल्ड्स बॅरिड्स या आत्मचरित्रातही या प्रसंगाचं वर्णन सरकार पाडण्याचा प्लॅन फसला असं केलंय. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मॅक्स महाराष्ट्राला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.